वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
सुजात तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. ॲडव्होकेट बाळासाहेब, आप संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं.
विनंती करतो की जर आपल्या ताटात काही पडत नसेल तर यांच्या खानावळीवरती लाईनी लावणं बंद करू.
मी दिलीप राठोड यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आपलं मनोगत आणि मतदान मागावं. दिलीप राठोडजी.
या या हॅलो, या ठिकाणी या मतदारसंघामध्ये जवळपास दोन लाख वीस हजार मतदार हा O B C, S C, S T या समूहातील आहे आणि मी ओबीसी उमेदवार आहे आणि ओबीसी उमेदवार असल्याकारणाने या ठिकाणी इथली जी काही मागासलेली मतदार आहे ही यावेळेस डेफिनेटली क्रांती करेल आणि माझी जी सीट आहे पंच्याहत्तर हजार लीडनं पुढे येणार आहे.
वंचित बहुजन आघाडीची जी सभा आज झाली, कसा तिला प्रतिसाद होता, काय सांगसाल या सभेसंदर्भात?
आज सुजात दादाची या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आज प्रचार सभा झाली आणि या प्रचार सभेमध्ये हजारो संख्येनं या ठिकाणी एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, मायनॉरिटी असेल, या सर्व समूहातील मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी त्या सर्वांचा या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो, कारण या ठिकाणी आलेली ही जनता ही काय मोलमजुरी करणारी जनता, परंतु कोणत्याही आमिषाला बळी न पडता स्वतः आलेली ही जनता आहे. ही जनता विकाऊ नाही आहे.
विजयाच्या दिशेने वाटचाल चालू आहे का?
या ठिकाणी हा जो मागासलेला समाज आहे हा पेटून उठलेला आहे, कारण का जो प्रस्थापित समाज आहे तो प्रस्थापित समाज आमच्या आरक्षणामध्ये भागीदारी बनू पाहत आहे, म्हणून इथला जो काही समाज आहे हा समाज पेटून उठला आहे आणि तो नक्कीच यावेळेस क्रांती करणार आहे. विरोधकांना माझं आवाहन आहे की त्यांनी आमच्या लोकांना आमिष दाखवू नये आणि आमची लोकं पण आमिषाला बळी पडणार नाहीत. तुम्ही कितीही पैसा होता, तुम्ही कितीही धनसंपत्ती या मतदारसंघामध्ये होता, ते त्याला जुमानणार नाही आहे.